टाटा चक्की वितरण प्रसंगी संसद रत्न डॉक्टर हिनाताई गावित यांचे आवाहन रोजगार देणाऱ्या विविध योजनांचा लाभ घेण्यासाठी युवकांनी पुढे यावे नंदुरबार लोकसभा मतदारसंघातील मजूर स्थलांतर शून्य स्तरावर आणण्याचे उद्दिष्ट ठेवून स्थलांतर होणाऱ्या भागातील ग्रामस्थांचा सहभाग असलेले बचत गट मोठ्या संख्येने स्थापन करणे त्यांना कुक्कुटपालन शेती प्रक्रिया उद्योग आणि तत्सम लघु उद्योगासाठी प्रोत्साहित करणे तसेच केंद्रीय अर्थसहाय्य योजनेतून अधिकाधिक लाभ मिळवून देणे अशा स्वरूपात विविध योजनांच्या माध्यमातून रोजगार उपलब्ध करून देण्याचे भरीव कार्य खासदार असताना संसद रत्न डॉक्टर हिनाताई गावित यांनी केले आहे त्याच पद्धतीने रोजगार देण्याचे काम त्यांनी अद्यापही सुरू ठेवले असून त्याच अंतर्गत आज दिनांक तेवीस मे दोन हजार पंचवीस रोजी नंदुरबार जिल्हा परिषदेच्या समाज कल्याण विभागाअंतर्गत शेष निधीतून धीरज गाव येथील दिव्यांग लाभार्थी योगेश धरमसिंग वळवी यांना संसद रत्न माननीय खासदार डॉक्टर हिनाताई विजयकुमार गावी यांच्या हस्ते आटा चक्कीचे वितरण करण्यात आले केंद्र सरकार आणि राज्य सरकार सातत्याने रोजगार निर्मितीच्या दृष्टिकोनातून युवकांसाठी विविध योजना देत असते त्याचा आपण लाभ घेतला पाहिजे नंदुरबार लोकसभा मतदारसंघातील बेरोजगार युवकांना आधार देण्यासाठी आपण सदैव सज्ज आहोत त्यांनी योजनांचा लाभ घ्यायला पुढे यावे असे आवाहन डॉक्टर हिनाताई गावी त्यांनी या प्रसंगी केले प्रसंगी बंजारा क्रांती दलाचे राष्ट्रीय अध्यक्ष श्रावण चव्हाण धीरज गावचे सरपंच अशोक वळवी सामाजिक कार्यकर्ते जितेंद्र पवार जगदीश पाटील संत सेवालाल महाराज तांडा समृद्धी योजनेचे जिल्हास्तरीय शासकीय सदस्य प्रेम चव्हाण भवालीचे सरपंच गोविंद नाईक रोहित पवार पुरुषोत्तम चव्हाण राजू पवार किशोर पवार भोलेनाथ वाळवी यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूज साठी योगेश पवार नंदुरबार